झणझणीत तर्रीदार अशी मटकीची मिसळ पाव. नमस्कार, SRK fans किचनमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. मिसळसाठी मी 1 वाटी मोडालेली मटकी घेतली आहे. थोडे मीठ हळद घालून कुकरमध्ये एक शिट्टी करून घेऊ. इथे मी 2 कांदे स्लाइस करून आणि 1 वाटी खोबऱ्याचे काप घेतले आहे. कढईत थोडे तेल गरम करून आपण हे चांगले भाजून घेऊया. आता इथे 1 चिरलेला टोमॅटो, 6 लसूण पाकळ्या चांगले परतून घेऊया. आता ह्या मिश्रणाची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करून त्यात कढीपत्ता, जिरे, तेजपान याची फोडणी करून घेऊया. नंतर वाटलेलं वाटण चांगले परतून घेऊ तेल सुटेपर्यंत. आता यात काही मसाले ॲड करून घेऊ. यामध्ये 1.5 चमचा तिखट, 1 चमचा मीठ, थोडी हळद, 1 चमचा धने जिरे पूड, 1 चमचा काळा मसाला टाकून चांगले मिक्स करून घेऊया. मसाले चांगले भाजून घेतल्यावर आता शिजवलेली मटकी टाकूया. मटकी शिजवलेलं पाणी आपण बाजूला काढून घेतलं आहे. मटकी वाटणात चांगली तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. आता त्यात तर्रीसाठी भरपूर गरम पाणी टाकायचं आहे. बघू शकता मटकीची मिसळ किती छान दिसत आहे. आता छान उकळी येऊ द्या. तुम्ही बघू शकता मिसळला किती छान तर्री आली आहे. माझ्या मुलीची फेवरेट डिश आहे ही मिसळ पाव. चला आपण आता सर्व करूया. प्लेटमध्ये भरपूर तर्रीवाली मिसळ घ्यायची. वरून मिक्स फरसाण, बारीक कांदे, थोडी कोथिंबीर घालून छान सर्व करून घेऊ. आता मिसळ पावसोबत खायला अगदी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती डिलिशियस दिसतंय आपली मिसळ पाव. तुम्हाला माझी मिसळ पावची रेसिपी आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.